इयत्ता चौथी, विषय परिसर अभ्यास भाग 1. पाठाचे नाव आहे अन्नातील विविधता. आज आपण या पाठाखालील स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न अ, थोडक्यात उत्तरे लिहा. यातील प्रश्न क्रमांक 1, गव्हापासून कोणकोणते अन्नपदार्थ बनवले जातात? उत्तर 1, गव्हापासून, गव्हाच्या पिठापासून व गव्हाच्या चिकापासून विविध अन्नपदार्थ बनवले जातात. 2, गव्हापासून लापशी, खीर, शिरा इत्यादी गोड पदार्थ बनवले जातात. 3, गव्हाच्या पिठापासून पोळी, पुरी, पराठा इत्यादी पदार्थ बनवले जातात. 4, गव्हाच्या चिकापासून पापड, कुरडई इत्यादी पदार्थ वाळवून तळण्याचे पदार्थ बनवले जातात. प्रश्न 2, विविध प्रकारच्या खाद्यतेलांची नावे लिहा. उत्तर 1, भुईमूग, करडई, मोहरी इत्यादी तेलबियांच्या पिकांपासून व त्याचप्रमाणे नारळापासून तेल बनवले जाते. 2, भुईमुगाचे तेल, करडईचे तेल, तिळाचे तेल, मोहरीचे तेल, खोबरेल तेल इत्यादी खाद्यतेलांची नावे आहेत. प्रश्न 3, तुमच्या गावी तयार केला जाणारा विशेष अन्नपदार्थ कोणता? हा अन्नपदार्थ कशापासून बनवला जातो? उत्तर, आमच्या गावी केला जाणारा विशेष अन्नपदार्थ म्हणजे नारळी भात होय. हा अन्नपदार्थ मुख्यतः तांदूळ, नारळ व गूळ या पदार्थापासून होतो. याशिवाय या अन्नपदार्थात वेलची, बदाम, काजू इत्यादी पदार्थही वापरले जातात. प्रश्न आ, गटात न बसणाऱ्या अन्नपदार्थाभोवती गोल करा. गटात तो न बसण्याचे कारण लिहा.
पहिला गट आहे कैरीचे लोणचे, आंबा, मुरांबा, आमरस. या अन्नपदार्थापैकी गटात न बसणारा अन्नपदार्थ आहे आंबा. हा पदार्थ गटात का बसत नाही त्याचे कारण आहे. कारण पहा, आंबा हा मूळ अन्न घटक आहे. लोणचे, मुरांबा, आमरस हे प्रक्रिया करून तयार केलेले अन्नपदार्थ आहेत. कैरी म्हणजेच कच्चा आंबा होय. दुसरा गट आहे पुलाव, पराठा, दहीभात, बिर्याणी. यामधील गटात न बसणारा अन्नपदार्थ आहे पराठा. कारण पुलाव, दहीभात व बिर्याणी हे पदार्थ तांदळापासून बनवले जातात. मात्र पराठा हा पदार्थ गव्हाच्या पिठापासून बनवला जातो. 3. मैसूर पाक, पुरणपोळी, थालीपीठ, झुणका भाकर या अन्नपदार्थातील गटापैकी या गटात न बसणारा अन्नपदार्थ आहे मैसूर पाक. कारण पुरणपोळी, थालीपीठ, झुणका भाकर हे पदार्थ प्रामुख्याने महाराष्ट्रात बनवले जातात. मैसूर पाक हा पदार्थ प्रामुख्याने कर्नाटक राज्यात बनवला जातो. प्रश्न ई, खालीलपैकी धान्य, भाजी व फळभाजी कोणती ते ओळखा. यांपासून कोणकोणते अन्नपदार्थ होऊ शकतात त्यांची यादी करा. सुरुवातीला नाव दिलेलं आहे, त्यानंतर प्रकार आणि होणारा पदार्थ पहा. यातील पहिला प्रकार पहा, कणीस, मका धान्य प्रकार आहे आणि यापासून होणारे पदार्थ आहेत भाजी, भजी, पराठा, उसळ, सूप इत्यादी. पुढे गवार हा भाजीचा प्रकार आहे. होणारे पदार्थ आहेत भाजी, कोथिंबीर इत्यादी. भोपळा हा फळभाजीचा प्रकार आहे. तयार होणारे पदार्थ आहेत भाजी, भरीत, घारगे, पुरी इत्यादी. बालमित्रांनो, वरील सर्व प्रश्नांची उत्तरे सुंदर अक्षरात वहीत लिहून काढा. धन्यवाद.